नमस्कार मित्रांनो, बरेच दिवसापासून तुमच्याशी काही बोलणं झालं नाही. या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला आज नेणार आहे भुईकुंडीला. वरुडवरून किमान 25 किलोमीटर अंतरावर हे भुईकुंडी हे तीर्थक्षेत्र आहे. आई तुळजाभवानीचं अतिशय प्राचीन मंदिर त्या ठिकाणी आहे आणि त्या गुफेमध्ये आपण आज आई भवानीचं दर्शन घेणार आहे. आणि भुईकुंडी हे दर्शन झाल्यानंतर आपण जाणार आहे सालबर्डीला. सालबर्डी सुद्धा भुईकुंडीवरून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे आणि सालबर्डी हे अतिशय प्राचीन त्या ठिकाणी वास्तू आहे, भुयार आहे, महादेवाचं भुयार त्या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ, हा ब्लॉग शेवटपर्यंत बघावा अशी माझी विनंती. नमस्कार मित्रांनो, आता पोहोचलोय आपण यावलकर पेट्रोल पंपमध्ये आणि इथून जाणार आहे आपण आता भुईकुंडीला. तर आता आमच्यासोबत आहे आमचे मित्र सर्वजण, तर आम्ही सर्व मिळून भुईकुंडीला जाणार आहे. तर नमस्कार मित्र, आता आपण पोहोचलो आहे हिवरखेड इथे. वरुडवरून 15 ते 16 किलोमीटर अंतरावर हिवरखेड हे गाव आहे आणि हिवरखेडमधून आता आपण इथून किमान 5 किलोमीटर हे भुईकुंडी हे गाव आहे. भुईकुंडी हे गाव, भुईकुंडी हे तीर्थक्षेत्र असून एक आई भवानीचं एक चांगलं तिथं मंदिर आहे, गुफा आहे, आपण ते आज पाहणार आहे. आता इथून आता या ठिकाणी पाहू शकता आपण हिवरखेडमध्ये आलेलो आहे आणि हिवरखेडवरून आता जाणार आहे या मार्गानं.
बोला आता.
आपण पाहू शकता हा जो रस्ता इकडून जाणार आहे हा जाणार आहे भुईकुंडीला. सध्या आपण आहे हिवरखेड येथे. नमस्कार मित्रांनो, वरुडवरून आता आपण आलो आहे 25 किलोमीटर अंतरावर, जे आहे अंबादेवीच्या नावाने नावलौकिक असं तीर्थक्षेत्र भुईकुंडी. त्या भुईकुंडीमध्ये आपण पोहोचलो आहे. आता इथून जाणार आहे आपण वरती पहाडावर आणि पहाडामध्ये ते गुफा आहे आणि भवानी मातेचं तिथे मंदिर आहे. तर चला आपण पाहूया आता भुईकुंडी कशा प्रकारे आहे. चला मग. तर बंद करा.
Summer in the hills, those hazy days I do remember. We were running still, had the whole world at our feet. I'm alone here on my island, floating in the sky. I'm high above the world I used to know, and I'm far from any danger, safe from any failure.
Guarded up and shelter in the storm. We'll be again. We'll meet again. We'll meet again. Strong in the world that we made. We'll meet again. Punching, yeah, we're gonna have it all. We're rising, we're falling, we'll make it through. We're climbing, we're soaring, a thousand
पाहू शकता, अतिशय सुंदर नजारा या ठिकाणी आहे. तर आम्ही तर थकलो पहाड चढून चढून. इथून सरळ पायऱ्या आहे, पाहू शकता सरळ.
Something's gonna bring the change. Journeys we are meant to take. And real close, only for a moment. Don't care where it's going.
तर मित्र, खूप भरपूर मोठा पहाड चढून आपण आता पहाडाच्या अर्ध्यामध्ये आलो आहे. इथून आणखी पहाड समोर आहे आणि लवकरच आपण पाहणार आहे अंबादेवीचं मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की ते एकदम भुयारात मंदिर आहे.
Give in to the sad machine, to the TV screen.
नमस्कार मित्रांनो, आपण आहे आता पहाडावरती आणि इथून बरेच म्हणजे 7 ते 8 किलोमीटर हा पहाड आहे वर. त्या पहाडावर आपल्याला जायचं आहे आणि अंबादेवीचं आपण या ठिकाणी
अबे सोबत चालला बे.
भुयार पाहणार आहे. एवढे मित्र आहे सोबत. नमस्कार मित्र, आता आपण पोचलो आहे अखेर अंबादेवी मंदिरमध्ये. इथून आपण पाहू शकतो अंबादेवी मंदिर, त्या तिथं मंदिराचा आपल्याला बोर्ड दिसतोय. आपण त्या बोर्डाजवळ जाऊन आपण त्या अंबादेवी मंदिराचं दर्शन घेणार आहे. असंख्य मोठा पहाड चढून आपण या मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे आहे भुईकुंडी आणि भुईकुंडीमध्ये आहे अंबादेवीचं सुंदर असं मंदिर.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला.
ते आपण या ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत.
अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला ग आवडी वाजवितो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. अग चौक भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्दाळूनी धर्म हा आई तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. अंबाबाईचा हा बोल भवानी मातेचा हा.
काली मातेचं मंदिर आहे. काली मातेचं मंदिर या ठिकाणी आहे. इकडे काय?
तिकडे हे आहे ना अजून एक.
दाखवलं इकडचं हवा इथे.
पाहू शकतो, अतिशय सुंदररित्या हे या ठिकाणी भुयार आहे. अवश्य तुम्ही सर्वांनी हा भुयार पाहायसाठी या भुयारामध्ये दाखव रे. या भुयारामध्ये अंबादेवी असेल, तुळजाभवानी असेल, कालीमाता असेल, सप्तशृंगी माता असेल, पिंपळादेवी असेल, या सगळ्या देव्या या भुयारामध्ये दाखवलेल्या आहेत. तुम्ही हे भुयार अवश्यरित्या या ठिकाणी पहा अशी माझी इच्छा आहे, विनंती आहे. मित्र हो, आता आपण पाहिलेलं आहे भुईकुंडी म्हणजे धारूड या ठिकाणचं अंबादेवी देवस्थान अतिशय सुंदर पद्धतीचं वास्तू आहे. तुम्ही अवश्य या अंबादेवी मंदिराला भेट द्या अशी माझी नम्र विनंती. आता आम्ही जाणार आहोत इथून सालबर्डीला. त्या ठिकाणी सुद्धा तीर्थक्षेत्र आहे भगवान महादेवाचं, तिथं एक भुयार आहे, तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर चला आपण भेटूया आता सालबर्डी येथे.
ओ, झिक झिक.